खंबीर नेतृत्व काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र पाल गौतम साहेब यांचं देखील इथे आगमन होत आहे. मी शब्द सुमनाने साहेबांचं स्वागत करतो. खास दिल्लीवरून प्रवास करत आपल्यापर्यंत आदरणीय उपासक राजेंद्र पाल गौतम साहेब आलेले आहेत. सिद्धार्थ भाऊंच्या या भव्य दिव्य आयोजनामध्ये आपल्या सर्वांचा देखील वाटा आहे. सगळ्यांनी आहे तिथे खाली बसायचंय. भिक्खू संघाचं आगमन होत आहे, कृपया थोडस बाजूला सरकावं. वंदनीय भदंतांचं या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण आसनस्थ व्हावं. जागतिक धम्मगुरूंचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. थायलंडवरून, श्रीलंकेवरून आणि आपल्या पवित्र अशा बौद्ध भूमी अर्थात भारत भूमीमधून उपस्थित असणाऱ्या सर्व वंदनीय भिक्खू संघाचं मी या ठिकाणी स्वागत करतो. वंदनीय भदंत डॉक्टर अग्रहेरा कश्यप थेरो, पूज्य भदंत थेपवजी सुथरम थायलंड, पूज्य भदंत सरणानंद महास्थवीर, पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, पूज्य भदंत प्राध्यापक डॉक्टर खेमोधमो महाथेरो, पूज्य भदंत डॉक्टर इंद्रवंश महाथेरो, पूज्य भदंत डॉक्टर धम्मदीप महाथेरो, पूज्य भदंत पय्याबोधी महाथेरो, पूज्य भदंत नागसेन बोधी थेरो या सर्व भिक्खू संघासह वंदनीय या धम्म परिषदेचा.